ह्या पाण्याचं करावं काय आता? रोज आभाळ येते, रोज भुरूभुरू येते, रोज भुरूभुरू चाललं जाते. नाही वावरं पेरून ठेवले, निघाचा पत्ता नाही. एक कसं तरी निघालं पराठीचं, सोयाबीनचं खतम नाही निघालं. आता पेरा डबल दुबार पेरणी. पहिलंच कसं बसं झालं ना आपलं, आता कुठून ताल लावा, कठीण काम आहे. असं वाटलं होतं मस्त आता आषाढी एकादशी आहे, पेरणी जर चांगली निघाली, साधली आपली पेरणी, तर मस्त पंढरपूरला जायचं, मस्त समाधान मनानं वारीच करून टाकायची. आता बरं वाटते, समाधान राहते बा मन. पण आता त्या पांडुरंगाच्याच मनात नसून आता आपल्याला नेणं तर काय करण आपण तरी काय करावं, कारण का त्याच्याच हाती सारे सूत्र म्हणते ना, जगाचा जनिता पंढरीशी आहे, जाऊन या पाय भीमा तीरी, म्हणजे त्याच्यासाठी सूत्र आहे सर्व, त्याच्या हाती सारे सूत्र आहे. आमची रकमाही विदर्भाचीच होय. कमीत कमी जरासं एवढा विदर्भातले शेतकरी आत्महत्याग्रस्त आहे विदर्भ, हां, त्यात यवतमाळ जिल्हा, इकडे तरी जराची नजर ठेवायला पाहिजे पांडुरंगानं. कायले अशी अडचणी त्यामध्ये आम्ही खासत फुसत जातो तुझ्याजवळ. जाऊ दे आता, या दैवाने या नशिबा, करावं काय. चला तायडीले तरी फोन लावतो आता, हायच ते पंढरपुरात बिचारी, तिलेच फोन लावतो, सांगा तिलेच आपलं दुखणं काय आहे ते सांगून then पण पांडुरंगाजवळ जाऊन. विठ्ठला.
हॅलो.
हां दादा बोलतो.
हा बोल दादा.
काय करताय तू?
काय नाही भाऊ, पोरांच्या शाळा सुरू झाल्या, त्या आवरावरी चालू आहे, पोरं शाळेत जायची ती.
हो काय, हो बरोबर आहे ना. आता कसं लेकराच्या शाळा चालू झाल्या तुया, आणि तुझ्या कामाची लगबग राहते आता. सकाळीच उठणं, लेकराचे डबे करणं, आणि दादीचा डबा करून देणं, मग तुये मजुरीला जाणं, तुझ्या मागं लय दगदग असं हो.
होय ना भाऊ, तुझ्या दाजीचा डबा, लेकराचा डबा, कामाला जायचं, लय दगदग वाढली.
बापा तू इथं पुरी भाषाच बदलून गेली, विदर्भातली भाषा तू भुलूनच गेली तू. बरं जाऊ दे, आपल्या दाजीचं काय चाललं?
दाजीचं काम बरं चाललंय भाऊ, तुझं कसं चाललंय सांग, रानातली पेरणी वगैरे.
हो हो हो, पेरणी आटपली ना, पेरणी वा वा, पेरणी आटपली. दरवर्षी सारखी आपली, आपल्याला काय गोटापाणी संगत असते, आपल्या पाचवीलेच पुंजलं असते. हां पेरणी आटपली, पण झालं कसं सांगू काय तुले, अव इकडे काही पाऊस नाही आहे बरोबर. त्यातनी एक वावर जरा बरं निघालं आणि एक तर खतमच निघालं नाही. आता ते आली ना दुबार पेरणी त्याच्यावर, पहिलेच बिचारे मी कसा तर बसा ताल लावला होता, लागला होता आपला पेरणी पाणी मस्त निपटली होती. पण आता आली अजून दुबार पेरणीचा दणका.
अरे अरे अरे.
फोन याच्यासाठी लावला तुले, आता यंदा असं वाटलं होतं मले का आपली पेरणी साधली, पेरणी जर साधली बा चांगली, पीक निघालं चांगलं, तर आता ही आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी आहे तर आपण म्हटलं आता यंदा पंढरपूरचीच वारी करा, पांडुरंगाचं दर्शनही होते आणि तूही भेटून जाते.
अरे दादा, ये की मग वारीला पंढरपूरला सकाळी बस.
पण आता मला सांग तू, आता एक वावर मोडून पेरा लागते. हां, आता त्याची सोय लावणं, पहिलंच आपण कसं बसं गेलं तुला सांगितलं, आता याची ताल लावून हे आता नवीन पेरणी कशी करावं, करा तर लागणच, तसं थोडी ठेवते माणूस, काही करून गळमोळ करून करावंच लागतं, तसं ठेवते काय नाही ठेवत. ते करू का घरचं दारचं करू, हा घरचं करू, त्याच आता डोकं त्यानं माझ्या डोकं काम नाही करून राहिलं. म्हणून म्हटलं इच्छा होती, पण आता त्या पांडुरंगाचीच इच्छा नसेल आपल्याला तिथे येऊ द्यायची, त्याचं दर्शन करू द्यायची.
दादा, तू टेन्शन घेऊ नको बघ, मी तुला संध्याकाळी पैसे टाकते, तू वारी चुकू नको. मी तुझ्या पैसे देते तुला, पण तू वारीला ये भावा, पैशाचं काय टेन्शन घेऊ नको. तुझी आहे ना तायडी, नको टेन्शन घेऊ, तू ये वारीला.
नाही, नको नको नको, राहू दे, पैसे नको टाकू तू, आता विठ्ठलाच्याच मनानं होऊ दे, पुढच्या वर्षी येईल ना. हां, पुढच्या वर्षी त्याच्या मनात नसणारच का मला येऊ दे ना. तू फक्त एक काम कर, मायाकडून विठ्ठलाले मागणं माग, भलाही तू आई रखमाईची खना नारळानं ओटी भर.
वय वय, खणा नारळानं वट भरते दादा, तुझं मागणं मागते मी, साकडं घालते, तू काय टेन्शन घेऊ नको.
तिले म्हणा, माय रखमाई तू इथं विदर्भातलीच म्हणा, विदर्भावर जरासं लक्ष दे म्हणा, सांग म्हणा पांडुरंगाले विठ्ठलाले, विदर्भ मराठवाडा शेतकरी खूप दुखी आहे म्हणा तिकडले, हां खूप आत्महत्या करते म्हणा तिकडे. आता म्हणा 700 750 आत्महत्या 4-5 महिन्यात झाल्या म्हणा, सांग तिले, तिले माहीतच असन रखमाईले. आणि विठ्ठलाकडे साकडं घाल, मागणं माग म्हणा, माया शेतकरी भावाची शेती वाडी चांगली फुलू दे फुलू दे, मा शेतकरी भाऊ सुखी ठेव, समृद्धी नांदू दे, सुख नांदू दे त्याच्या घरी. माया इकडून तूच मागणं घाल त्याले, तूच साकडं घाल.
वय रे भावा, तुझी पांडुरंगापर्यंत तुझा निरोप पोचवते मी. अरे खऱ्या भक्ताला आज परीक्षा द्यावं लागते, ही खरं ना अरे दादा.
अरे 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 अहो तायडे, तू दुखी होऊ नको.
एवढा माझा समजीक भाऊ, एवढा विठ्ठलाची भक्ती करतो, रानात त्याच्या चांगलं सोनं पिकू दे म्हणते, पाऊस पाणी येऊ दे र विठ्ठला म्हणून वट्टी खणा नारळाची भरती बघ रुक्माईची.
जय हरी.
जय हरी विठ्ठल भावा.